हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि गेल्या ब्लॉगमध्ये लातूर ते अकलूजपर्यंत प्रवास दाखवला. आता अकलूजमधली जी मजा आहे सयाजी पार्कची ती ती मी दाखवते. आता का नाही आम्ही इथं पाठीमागं ते तुम्हाला दिसतंय तिथं का नाही मोठमोठ्याने गाणे वगैरे लावलेत आणि त्या गाण्यावर सगळे का नाही त्या पार्कमध्ये मस्त त्या पाण्यामध्ये खेळत आहेत छान. आणि इथं मी स वॉइस देत आहे कारण का खूप मोठमोठ्याने आवाजही येत होता. आणि इथं थोडंसं मी बाहेर येऊन शूट करत आहे तुमच्यासाठी खास. या स्विमिंग स्विमिंगमध्ये आम्ही पण आहोत आणि इथं आयुताच्या बाबांनी असा व्हिडिओ केलेला आहे आमचा. तर काय आयुता मस्त मजा करत होती इथं, पाहू शकतात. आणि शेज त्या इथं पण खूप मोठमोठे गाणे चालू होते, त्यामुळे आम्ही सगळेजण मस्त डान्स वगैरे करत होतो. आणि मी तिकडं म्हणत होते तिकडं मस्त झाडे वगैरे आहे, त्या झाडामधून असं पाऊस पडल्यासारखं ते मस्त केलं होतं, तिकडं चला म्हणत होते. तिथं खूप डी जे वगैरे वाजत होता, मस्त डा गाणे वगैरे चालू होते, त्यामुळे आम्ही पाण्यात पण डान्स वगैरे करत होतो आणि खूप खूप मज्जा केली आणि खूप छान वाटलं आम्हाला. पाण्यामध्ये खेळल्यानंतर खूप भूक लागली होती आणि आम्ही सगळेजण इथं जेवायला बसलो होतो. आणि मी इथं का नाही पाठीमागं मोठा कूलर होता तिथं बसले होते, कारण का खूप गरम होत होतं आणि मस्त वाटत होतं जेवायला. आणि पाहू शकता जेवायचा हॉल एकदम सुंदर केला होता. हॉल म्हणता येणार नाही, असं पार्कसारखंच केलं होतं. सगळे झाडं वगैरे होते त्याच्यावर, मस्त ते पत्र्याचं वगैरे होतं, छान केलं होतं, मस्त होतं जेवायला आणि मग खूप छान वाटलं. सयाजी पार्क. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही चाललो होतो, तर तिथं शेजारी असे सगळे का नाही रहाट पाळणे वगैरे खेळायचे मुलांना वगैरे खूप छान होतं, पाहू शकतात. हे मोठमोठे पाळणे वगैरे होते, यात्रेत जसे असतात पाळणे, घोडे वगैरे, स्लाईड वगैरे किंवा ट्रेन वगैरे, तसं पूर्ण इथं होतं. ह्या त्या साईडला एका साईडला एका साईडला स्विमिंग पूल होता आणि एका साईडला असं पार्कमध्ये खेळण्यासाठी होतं मुलांना. तर त्या साईडला आलेलो होतो. आम्हाला उशीर पण खूप झाला होता, पाच वाजले होते इथं यायला, कारण का आम्ही पाण्यामधून लवकर बाहेरच निघालो नाहीत. आणि खूप छान होतं इथं खेळायला पण. इथं आमचा विचार चालला होता कशात बसायचं कशात नाही, कारण का इकडं पण मोठमोठे पाळणे वगैरे होते आणि इकडं घोडा वगैरे होते. तर मग अंशला आणि का नाही आयुताला या घोड्यावर वगैरे बसवलं होतं आम्ही. सगळे मुलं घोड्यावर वगैरे बसलो होतो, आम्ही पण बसलो होतो, आयुताची आजी पण बसली होती घोड्यावर.
त्यामुळे खूप एन्जॉय झाला आमचा. घोड्यावर बसल्यानंतर आम्हाला का नाही मोठ्या पाळण्यात, अशा रहाट पाळण्यात बसायचं होतं. पण म्हणजे एंट्री पण संपली होती, म्हणजे पाच वाजले होते, साडेपाच झाले होते आणि सहा नंतर पार्क बंद होते. आम्हाला खूप वेळ झाला होता. तरी पण त्या गार्डने आम्हाला का नाही तिथं बसवण्यासाठी आतमध्ये सोडलं होतं. पण अचानकच मुसळधार पाऊस आल्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये बसू शकलो नाही, कारण का ते त्या रहाट पाळण्याचे चाकं वगैरे असले स्लिप होतात असं तिथले गार्ड म्हणत होते. म्हणून त्यांनी जे बसले होते त्यांना पण उतरवले. आणि आमचे चेहरे पाहू शकतात एकदम खराब झालेले होते, कारण का खूप थकलो होतो आम्ही, तरी पण फिरत होतो. हे आधुनिक पद्धतीचं आहे बैलगाडा, हे तुळशीला पाणी वगैरे घालणं, इकडच्या साईडला का नाही लोणी वगैरे काढत आहे आणि जात्यावर त्या पीठ वगैरे दळत आहेत. अशा प्रकारे मूर्त्या होत्या. हा मुलगा रुसला होता, त्याला त्याची आजी खेळणी दाखवत होती. खूप छान वाटत होतं, सगळे फोटो वगैरे काढत होते. आणि या साईडला आधुनिक पद्धतीने दोघी भाकऱ्या वगैरे करत होत्या मस्त. आणि चूल वगैरे पेटवणं, आधुनिक पद्धतीचे भांडे,
तुम्ही परत कोणत्या कोणत्या खेळला ग मग घसरगुंड्या? हा.
इथं पक्षी बस.